आज महाकारुणिक तथागत गौतम बुद्धाची जयंती आहे. या जयंतीनिमित्त मी धोंडीबा तुळशीराम कांबळे आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. कारण काय, या जगामध्ये जे युद्ध सुरू आहे कोण्याही देशामध्ये, ते युद्ध संपण्यासाठी एकच पर्याय आहे, ते बुद्ध. जर आपल्याला देश वाचायचा असले तर बुद्धाचा विचार आपल्या अंगीकारलं पाहिजे आणि बुद्धाचा विचार हे जगाला तारणार आहे. युद्ध नको, बुद्ध पाहिजे. एकच नारा, चलो बुद्ध की ओर, असं भगवान बुद्धांनी या जगाला शांतीचा मार्ग दिलेला आहे. त्यांच्या मार्गावर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पनला बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. तुम्हा आम्हाला भारतामध्ये भारत बौद्धमय करीन असं बाबासाहेबांनी नारा दिलेली आहे. तर मित्र हो, आपण सर्व जाती धर्माच्या लोकांना मिळून मिसळून प्रेमाने या धम्माची वाटचाल करण्यासाठी, या देशाला तारण्यासाठी एकच पर्याय आहे, ते बुद्धाचा विचार. यासाठी मी सर्वांना बुद्धाचा संदेश दिलेले आपण सगळ्यांनी अंगीकारलं पाहिजे. जय भीम, जय भारत.